नाही काय रे बा दादा म्हणतो नवरीले आले घ्यात काय? हा कवायचं निघणार बिनणार काय फोन तार लाया का नाही, कितला पाऊस भिडणार काय भिडणार असं. हा परस्पर जाऊ म्हणत ना मग आता. हा ना ना काय येत होता ना फोन. हा मग काय म्हण डिकरा आणि डिकर उदाडायची. हा मग जायरा ना ती. हा काय नाही येलो होता फोन अर्धा रस्ता माशी येत म्हणे, पण पाणी पुजा नाही पाणी लेवा टाइम काय आडे यावत नाही त्या. मग त्यानकरता आपलेच जाणं पडे पाणी लेवाले. हा आणि पाणी बिणी लई येसूत मग ताट पुंजा टाइमशी ही मनवरी असं राहील. हा असं आहे का? हा तशी गाव आहे ना, पण ताट पुंजा नवरी लागे ना दादा. मग ते कसं ताट का मेनचे ना मग नवरीनं असं. हा तेच ना तेच ना काय नाही त्याचे सांगेले मी म्हणतो आता अं, थोडा उशीर का ना पता काय बट जास्त टाइमपास करू नका, जल्दी निघा म्हणतो. हा चहा पाणी करीन लगेच निघा म्हणतो असं सांगत. आणि भिशा त्यानं पहिलेच फोन लाय द्या म्हणतो की पोरने तयारी बियारी काय कितल्या बाया जायला कोण जायला ना नेमन आतेच विचारल्या बा असं. म्हणजे कसं मग अं, असं ऐन टायमर मग कोण जायला ना कोण जायला ना असं नको बुवा अशी त्यान करता. हा तेच ना मग तेच ना गाडी बिडी नेमन धाडायची ना तू. हा कारण कसं आहे भाऊ जास्त वरांनी बी नको जल्दी दादा, कसं थंडी ना तीनशेत आपला सारखा सोय लागायला मुश्किल होई जात. मग एवढा वरांनी कधी सोय लावानी दादा, नेमन नेमनच गाडी धाडायची ना. हा हा नेमन नेमन धाडायचे काय पाच सातच बाया येतील. हा काय जास्त यावत नाही. मग आणि काय करू पाच सात बाया. हा काय करायची का तू नाही दोन तीन बाया ठीक आहे, पाच सात बाया दोन रोज आहेत अशी. मग काय कमालशे दादा तू बी. हा जाऊ दे अक्का मग काय करत ती बी एकली पोरशी त्यासनी बी त्यासनी बी हाऊस मावशी काका चुलतास ना मावसास ना बडास ना एकली शे ना ती. मग बडा नाही राणा होती त्या त्यासनी स्वतःहून सांगेल होतं गाडी थोडी मोठी दाड जात म्हणे. हा मग आपण कसं काय दाखली दाडानं असं त्यान करता मग मोठी दाडणी पडली ना मग. हम्म. जाऊ दे तू काय चिंता कर नको, या आपला चुलत भाऊ शेतस काय आपला या समोर ना घरी शेत घरो भाना तडे बरोबर सोय लायची मी, तू काय चिंता करू नको. हा आणि जरी नवरी उदारेल शे ना आपण जाणशे घर ते एकदम मोठं घर शे. हा आणि बिचारा माणशी बी चांगला आहेत बट आदय सैन करली ती, तू काय टेन्शन लिहू नको. हा हा तशी होई ते बरं होई मग, नाही तर मग कसं थंडी ना दिनेत ना रे दादा, मग दुसरं काय नाही बिचारा हाल जातस बिचारा काय नावले जातस मग असं नेमन सोय लागणे तर ठीक शे, नाही तर मग माय हो अमुक अमुक ना गावले गो लगीन गो इथला हाल तिथला हाल असं होई जात ना दादा मग त्यान करता दुसरं काय नाही. हा ना ना ते ना खरं आहे तुला बी म्हणणं नाही. मग आता आपले पाणी बिणी आल कोय नाही. हा वाजा आला बोलायला येता ना मग. हा वाजा आला ई थोडस वाजी अंगल मात होय त्या जोडपा वया होती ना मग जोडपा सांगेल शेत ना तू नेमन. हा हा तसं जोडपा सांगेल शे मी अक्का, पण अं, एक जोडपा आहे ना ऐन टाइमवर नाही वी. हा ऐन टाइमवर म्हणे मालिकानी अं, कोठे वरती येईल शे ड्रायव्हर होता तो माणूस घ्या मग तो अर्जंट होता त्याले तब्येत बिघडेल होती त्या माणूसनी, पेशंट आज सिरियस पेशंट लई जाणं होतं मग नाही थोडी सांगता येई लई घ्या मग. मग आता आपली एक जोडपं कुठे राहणं अशी गंमत होई जायची. हा.
बापरे काय कमाल छे तुम्ही बी. हा म्हणजे मी विचारा नु तर तू सांगे राहणार तर कोणता टाइम ते सांगता? ऐन टाइमवर जोड पदक ना पडी ना आपले. मग काय कमाल करत दादा बी तू? हा हा मला कुठे एवढा इंटरेस्ट हो बे त्या गोष्टीचा मला थोडी माहिती. हा तू जिथलं विचारा तिथलं सांग ना बरं त्यान करता तर मी तुला जल्दी बोलाय होतं म्हणतो कसं या गोष्टीच ना बाईन जातले पण माहिती राज बुवा अशी म्हणीस नाही. दग मग आता एखादं दुसरं गली आली ना जोडपं दखू का? हा नाही रे दादा महिनात चावे रे ना तू गली आली ना मग काय भाऊ बन जोडपं लागे ना असं कोणतंही जोडपं लेशी का? हा नाही तर थांब धर आपला बापू आणि कोमल नाही जायचं तर घरती कटपावतो ना काय मग जरी टाइम होईल लागत ते मग ते जोडपं उभं कर दिसत आपला घरनं असे करूत मग. हा हा चालेल मग तशी कर मग लाई ना मग अक्का फोन जरी येल होती ते मी काय जा आणि सांगाले नाही ते म्हणत होता म्हणा एक नातूर आज त्यानं उई जायचे लगीन. हा चुलत नातूशे मग ते असे सांगितलं नाही ते मग लावते बरं फोन मग नाही ते मग आपला घर नाही लागते ते चांगलं चांगलं होई जाईल मग. हा दमतर बरं लावच मी. हा हॅलो हा बापू मी बोला ना अक्का काय नाही म्हणता कट पाहतो ना अशी सांगी राहीन तू. हा हा असं आहे का? चालेल मग दादा चालेल लवकर ये बाबा तुझीच वाट करा नु काय नाही रे भाऊ याडे कसं आहे जोडपं लागावशे ना एक जोडपं ऐन टाइमवर नाही म्हणदी ना त्या महाराजले कुठे जाणं पडणं म्हणे त्यान करता मग काय नाही बरं जास्ती काही नाही जे थोडं लाय लाय ना काय इथला पास म्हणा काही जात. हा बागी बागी या नकलं लेकरू शे तुम्हाला सांगे बरं. हा चालेल मग ठेवस मग. हा हा मी तशी आको एकदा फोन लावतो तुला. हा हा चाल ठेव मग. हा काय नाही दादा या मा शेत त्या ते लोणकडे पाठा थोडी शेत म्हणे गिराणत म्हणे सांग राहता. हा हे मग बरं विजय त्या उन्हात ना आपलं जोडपं उभं करायचं जाऊ दे मग आता काय इथला टाइम व्हायला शे दहा मिनिटं लेट मग. हा घन जोडपं लागे बरं विजय मग. हा हा चालेल चालेल तशी कर मग. हा नाही मग मी वाजावाला बरं लवकर मग तिथला मा. हा ते वाजा वाजा लावस त्याले त्याला फोन लावना पडी काय शेन काय नाही तो बी बाई बेवडा शे चाला. हा तो का पिन पडेल शे का काय त्याने सुधले नाही पडी आमना गावले बटा अशा शेत बिन काय करस नाही डोकाला तानची आई लगीन पार पडा ना बोलतो टेन्शन शे माले कशी पार पडस नाही काय. हा काय नाही रे बुवा काय टेन्शन लिहू नको बट नेमन मी जाई. हा काय चिंता कर नको तू. मग आता तक बापू लागे तू ना आते जर आले तू पाहुणा लागे आकोस काय मग काय ले दाखव मग काय नाही तू काय टेन्शन लिहू नको वय ते दगते वाजावाला इरा नका काय मग मी दकस ते बाया गोया करस आणि घागरी बिगरी काढस नेमन तयारी तुयारी पूजाना ताट बीटलेस मी. हा तू काय टेन्शन घेऊ नको फक्त तू ये ना ते वाजावाला बोलायला आणि एक शब्द आहे ना त्याचे घाबरायचे जरा असं कोणले नवरी लेवाला जायचे त्यासले की बुवा जल्दी उका अशी तशी. हा म्हणजे कशी ताट खावाले ताट खावा टाइमशी नवरी याल पाहायला बुवा असं. हा हा चालेल चालेल अक्का मग. हा येस मग. हा भाऊ होय आणि नवरदेव कुठे पडेल शे काय त्याला बी हात पाय तोंड लाव नवा कपडा घालायला लाव. हा तयारी करायला लाव मग आता निघतो आपण पाणी लेवाले. हा तिथला मा कोमल त्या बिडी जाते. चालेल चालेल अक्का सांगच मग. हा बरं घेऊ मायरी नाही लागे ते तू बी. हा कसं आपला करना जोड भाऊ यात ना मग चांगलं इकडे. हा हो माया काय गुलबेन पप्पा सांगेत म्हणे आपले दोन्ही कडतील मुईशे आणि अक्का त्याचा बी गौरव आहे आपला बी जाऊ दे म्हणे जाय म्हणे आज बी जाणं सकाळी बी जाणं शे म्हणे त्यामुळे त्याची दाडम आहे माले. हा आणि मी नाही ते मी मेहंदीना कार्यक्रम ले जीव म्हणे म्हणता काय मेहंदीन कार्यक्रम पाहिजे चालू होस मेहंदीन कार्यक्रम हायच मग तो येऊ म्हणे माय मी पण जाऊ दे माय म्हणता ते अक्का त्याला सांग राहीन त्यात मग चाल म्हणतो मग. हा चांगलं घेऊ का मग तुम्ही नेली असेल गाडी का सांगित होती हो मग कोमलने त्यासनी. हा हा हो माय अक्का आणि संगे वांगे घेऊन होत ना. हा अर्धा रस्ता चालते दादू लई अशी <laughs> हा हा माय चांगलं घेऊ माय, चांगलं घे तुम्ही बिजीवर उडी नाही. हा आणि गुलब्या मग गुलब्या नाही होणार मग. हा माय या कसं काय पाड लागणार नाही तो काय नाही हो माय, म्हणा गुलब्या नाही होणार माय या चालेल. हा म्हणा गुलब्या नाही म्हणजे ना हुशार घ्या माय, पण बिन करा ना दहा रुपया लेल शेतच मग दहा रुपयानं काय करस नाही नाही करस. हा हा चांगलं घेऊ का, जाऊ दे. हा ते ना माय सांगे ना एवढा मोठा पोऱ्या काय चांगलं वाटस का? हा माय अक्का काय कमालचे तुम्ही बी? हा पाणी आले होऊन यात नाचा कुणा गाणा गुणा म्हणा ते काय नाही आणि करण्यात गप्पा करा तुम्ही. हा काय कमालचे मी? हा ना माय तीच वाटे की तू मग तर नवरदेवनी मामी अजून कशी बोलत नाही. हा बोल ना मग तू म्हण ना गाणं गाणं एखादी. हा हा ना ना नवरदेवनी मामी गाणं म्हणी नवरदेवनी फुई हो माय मग. हा नवरदेवनी फुई ते मजाने मा बट येस नवरदेवनी फुईले मग अनुभव शेत गाणं येत मग म्हणाव का तुम्ही? आम्ही बी म्हणत ना माय लगीन ना गाणं म्हणत ना आम्ही बी म्हणाव का तुम्ही? हा माय नवरदेन फुई व्हायचेच तुम्ही उठी पडीस नाही. हा मा नवरदेन माम्या काय करण्याची तीस मग? नवरदेन माम्या नाचाण्याची तीस ना माय नवरदेन माम्या. <laughs> असं आहे का? चांगलं नाचायला पडी गडा मग नवरदेन मामीचले. हा हा ना मग मग नाचत ना माय. उका पहिले गाणं ते म्हणा मग देवना कामले यायचे तीस कानबाईना गाणं उका म्हणा हे गांधी उका उका माय अक्का मग काढा हे कांदा उका. मला काय नाही वरी ना तेच गाणं येत नाही मला दुसरं गाणं बी येत नाही ना याद बी राहिली नाही. हा तुम्हाला काय येस ते? हा राहू देऊ का ते काय होय ना म्हणाव का. हा मुक मुक जा पेक्षा चांगलं आहे ना मग. हा माय म्हणस मग का. हा माय म्हणस का. हा तुम्ही म्हणा बरं मागे मग मग म्हणसत ना माय म्हणसत ना म्हणाव का. उगत सूर्या दग दग दिसे उगत सूर्या दग दग दिसे उनी मनी कान वाहिनी जान उनी मनी रान वाहिनी जान नारायण बारा गण नारायण बारा गण माय तुना भाग्यशाली वाडा माय तुना भाग्यशाली वाडा उगत सूर्या दग दग दिसे उगत सूर्या दग दग दिसे उनी मनी कान वाहिनी जान उनी मनी रान वाहिनी जान कापूर आनात बारा गणा कापूर आनात बारा गणा माय तुना भाग्यशाली वाडा माय तुना भाग्यशाली वाडा. जा माहित तर गाणं ते म्हणो पण नुसतं दमे दम जीव भरायचाच नाही. हा ते नाही म्हणत नाही गाणं बी म्हणतच नाही नाचात बी नाही. हा <laughs> तरी तुम्ही चांगले आणले तीच बी नाही नाही करत. हा चांगलं होतं मस्त होतं नाही गाणं का. हा काय नाही आता गर्दी लाग नाही म्हणता अक्का नवरी कोय बी या अशी. हा जायलेत का नाही माय बाय पाहून त्या लेवाले. हा हा ती या मावी फोन येलो होता माले.
चला आपण आहे पाणी बिणी ठेवू तटे चुलान जोडे आणि मोगरा टाकना पडी. काय अं, कसं आहे काय पाणी नेमन टेमन ठेवणं पडी घरमा, पूजा बिजा करणे पडी, आरती करले पहिले घरमा. चला मग तिथला मा नवरी लागी, मग संध्याकाळी थाट पुन्हा टाइमले आरती बिरती करीन, मग नवरी थाट खाले ही डायरेक्ट टाइमच घ्या ना ते. हा ना ना तेच ना. आणि जे ना तुम्ही आता रीना आणि कोमल तुम्ही दोन्ही जणी ना ती अं, अं, याने चुलती ना बाई आणि त्या तिथे लई जा आणि जे ना भाऊ बन्या बाया बटे बोलायला रांधाले बरं का. हा आणि सांगी बिया चुला नाही ताशेत बुवा असं म्हणजे जेवायला बी तीन बुवा जल्दी व- सांगी या मग. हा हा चालेल ना मग चालेल ना. नाही आज काय गागरी कुठे ठेवत पण? हा आता ठेवा ना देवारांजोडे ठेवा, पूजा करणे पडी ना पहिले. हा त्या माझ्या बी बोला. हा चालेल चालेल, चला ताई मग रीना ताई इकडे गागरी ठेवू चला माय. हा माय चाल चाल.
राम राम मंडळी, व्हिडिओ जर आवडला होई तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असाच व्हिडिओ दखा करता आपला खानदेश किंग सॅम चॅनलले सबस्क्राईब करा. जय खानदेश.